CAA भारतामध्ये लागू झालेला आहे. 11 मार्च रोजी केंद्र सरकारने त्याचं नोटिफिकेशनही जारी केलेलं आहे. परंतु हा CAA नेमका आहे काय? हे सिटिझनशिप अमेंडमेंट ऍक्ट असं काय आहे की ज्याच्यावरती हिंदू खुश होत आहेत परंतु मुस्लिम काहीसे नाराज आहे? बरेच पक्ष खुश आहेत परंतु काही विरोधी पक्ष त्याच्यावरती टीका करताय. नेमकं या कायद्यामध्ये हिंदूंनी खुश होण्यासारखं किंवा मुस्लिमांनी नाराज होण्यासारखं असं काय आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, 2019 मध्ये जेव्हा भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं त्यावेळेसच त्यांनी हा कायदा बनवला. या कायद्यावरला खूप विरोध झाला, वेगवेगळ्या गोष्टी याच्याबद्दलच्या बोलल्या गेल्या, परंतु अमित शहांनी सांगितल्याप्रमाणे हा कायदा त्यांनी अंमलात आणलाच. मग नेमकं या कायद्यामध्ये हिंदूंनी खुश होण्यासारखं किंवा मुस्लिमांनी नाराज होण्यासारखं काही आहे का? तर मुळीच नाही. तर मित्रांनो, समजून घ्या हा कायदा नेमका कशासाठी आहे. तर आपल्या देशाच्या आजूबाजूला काही देश आहे, त्या देशांपैकी एक आहे पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेश. आता हे तीनही देश म्हणजे कट्टर इस्लामिक राष्ट्र आणि या देशांमध्ये हिंदूंवरती किंवा इतर धर्मियांवरती कसे अन्याय आणि अत्याचार होतात हे आपण वेगवेगळ्या बातम्यांमधून बघतच असतो. आणि म्हणूनच इथे बहुसंख्याक मुस्लिम असल्यावर इतर धर्मियांवरती काही अन्याय आणि अत्याचाराच्या घटना घडतात आणि म्हणूनच इतर अल्पसंख्याक धर्मीय म्हणजे त्या देशातील अल्पसंख्याक धर्मीय, मग ते हिंदू असतील, बौद्ध असतील, शीख असतील, जैन असतील आणि पारशी किंवा ख्रिश्चनही असतील, तर या सगळ्यांवरती तिथे कुठेतरी अन्याय अत्याचार होतो आणि म्हणून तिथल्या लोकांना आपलं घरदार सोडून पळावं लागतं. आता अशी बरीच लोक आहेत जे तिथल्या अन्याय अत्याचाराला कंटाळून, धार्मिक अन्यायाला कंटाळून तो देश सोडून पळतायत. आणि आता ते पळायचं म्हटल्यावर सगळ्यात सुरक्षित आणि सगळ्यात सुंदर देश कोणता, तर तो म्हणजे आपला भारत देश. मग हे लोक भारतामध्ये येतात, परंतु भारतामध्ये यांना नागरिकत्व मिळण्यामध्ये काही अडचणी येत होत्या आणि म्हणूनच भारतीय जनता पक्षाच्या सरकारने म्हणजेच मोदी सरकारने यांना नागरिकत्व देण्यासाठी एक नवीन कायदा केला. म्हणजेच कायदा म्हणजे कायदा हा जुनाच होता, परंतु त्याच्यामध्ये काही बदल केले आणि या बदलांनुसार इतर देशातील म्हणजे बांगलादेश, पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या देशातील अल्पसंख्याक म्हणजेच हिंदू, बौद्ध, शीख, जैन, पारसी आणि ख्रिश्चन यांना भारतामध्ये नागरिकत्व देण्यात येईल.
आता हिंदूंना वाटतंय की हिंदूंना नागरिकत्व दिलं म्हणजे आपण खुश व्हायचंय का? तर खरं तर अन्याय अत्याचार पीडित असलेले हे लोक आहेत आणि त्यांना नागरिकत्व देणं हे माणुसकी म्हणून कुठल्याही देशाचं काम आहे, ते तर झालं. परंतु काही विरोधी पक्ष म्हणताय मग त्याच्यामध्ये हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारसी, ख्रिश्चन आहेत, परंतु मुस्लिम नाही, म्हणजेच हे सरकार मुस्लिम विरोधी आहे, हा कायदा मुस्लिम विरोधी आहे आणि हा कायदा मुस्लिमांचा दुश्मन आहे, असं काही विरोधी पक्षातली लोक आवई उठवत आहेत. मग हे खरंच खरं आहे का? तर बिलकुल नाही. आता बहुसंख्याक मुस्लिम धर्मी असलेल्या देशामध्ये मुस्लिमांवर अन्याय अत्याचार होऊ शकतात का? तर मुळीच नाही. आणि झाले तरी तो त्यांच्या देशातील प्रश्न आहे, तो काही धार्मिक अत्याचार त्यांच्यावरती नाही. आणि म्हणूनच ते लोक जर इकडं आले तर त्यांना नागरिकत्व देण्यासंबंधीची तरतूद या कायद्यामध्ये ठेवलेली नाही. तर एकूणच काय, तर अन्याय अत्याचाराने पीडित असलेल्या लोकांसाठी हा कायदा वरदान असेल आणि या कायद्याविरुद्ध बोलण्याचं तसं काहीही कारण नाही. तर मित्रांनो, CAA बद्दलचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.